नमस्कार मित्रांनो, एस डी के न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
आज आपण आलो आहोत गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तहसीलमधील खोब्रामेंढा देवस्थान येथे. दोन दिवसांनी रामनवमी आहे, त्यानिमित्त या ठिकाणी फार मोठी अशी रामनवमीपासून हनुमान जयंतीपर्यंत फार मोठी यात्रा भरते. त्या यात्रेच्या अनुषंगाने ते यात्रेची तयारी कशी काय सुरू आहे याची पूर्ण माहिती येथील विश्वस्त आदरणीय श्री सुखदेवजी लांजेवार, जे पंचवीस वर्षापासून या देवस्थानची काळजी घेत आहेत आणि या देवस्थानचा जीर्णोद्धार कसा करता येईल याकडे त्यांचं फार पूर्वीपासून लक्ष आहे. आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊ की या यात्रेची तयारी कशी सुरू आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
या यात्रेसाठी भाविक फार दुरून येतात, दुसऱ्या जिल्ह्यातून, दुसऱ्या राज्यातून सुद्धा भाविक इथे दर्शनाकरता येतात. तर या भव्य दिव्य यात्रेसाठी तुम्ही कशी काय तयारी केलेली आहे?
या देवस्थानचा इतिहास खूप प्राचीन आहे आणि बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच पिढ्यांपासून या ठिकाणी रामनवमी, हनुमान जयंतीपर्यंत खूप मोठी यात्रा भरत असते. या यात्रेमध्ये भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर आणि छत्तीसगड राज्यातून सुद्धा बरेच भाविक मंडळी या ठिकाणी दरवर्षी दर्शन घेतात आणि निघून जातात.
तेवढे पूर्ण करा ना त्याचे. मोबाईलच त्याचा बरोबर आहे.
तर आम्हाला भाविकांची संख्या पाहता आम्ही या ठिकाणी मागील पंधरा दिवसापासून साफसफाईला सुरुवात केलेली आहे.
जे बोलतात त्यांच्यावर फोकस करा.
या ठिकाणी नवनिर्माण होत असल्यामुळे साफसफाईला थोडी अडचण यावर्षी जात आहे.
इकडे नाही, इकडे म्हणजे बोर्ड आहे ते बोर्डामध्ये
तरी पण भाविकांच्या सेवेसाठी जेवढं का चांगलं करता येईल ते आम्ही या ठिकाणी करत आहोत.
खाली.
दुकानदार लोकांसाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी पटांगणाची व्यवस्था केलेली आहे. आज त्यांची आखणी होत आहे. सर्वांनी एका लाईनीमध्ये दुकान लावावं.
आम्ही ऐकलं आहे की दुकाने भरपूर असतात या ठिकाणी यात्रेला.
भरपूर दुकान असतात आणि फळवाले, मनेरीवाले, खाऊवाले, खेळणीवाले, नारळाचं सामान, पूजेचं सामानवाले, बऱ्याच कपड्याचे दुकान पण येतात या ठिकाणी, कुल्फीवाले येतात, थंडाईवाले येतात, बऱ्याच अशा रसवाले पण, रसवंतीवाले पण पण येतात, टरबूजवाले पण येतात. अशा बऱ्याच ठिकाणी चणे मुरमुरेचे बऱ्याच दुकानात सर्वांना सोय झाली पाहिजे ठिकाणी आम्ही आखणी केलेली आहे. आणि आज पाच तारखेला म्हणजे उद्या पाच तारखेला इथं खूप मोठी हवनाची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. रात्री साडेसात पावणे आठ वाजता तो आम्ही हवनाला सुरुवात करतो. आणि दोन हजार सहापासून जवळपास पूर्वी हवन या ठिकाणी होत होते, परंतु दोन हजार सहापासून आम्ही या या ठिकाणी होणाऱ्या हवनाची आम्ही पद्धत बदललेली आहे.
हं.
पूर्वीच्या काळी जे विश्वस्त होते ते मंडळी फक्त आणि घनदाट जंगल असल्यामुळे या ठिकाणी महिला मंडळ रात्रीला येत नव्हत्या, परंतु दोन हजार सहापासून आम्ही ती पद्धत बदलली
अच्छा.
आणि या ठिकाणी आम्ही महिलांनासुद्धा आम्ही ह्या हवनामध्ये सहभागी करून घेतलं. आणि तेव्हापासून आज दहा पंधरा लोकांच्या रात्री जेवणाची व्यवस्था, आज चारशे पाचशे लोकं हवनाच्या जेवणाला या ठिकाणी रात्री येत असतात आणि हवनामध्ये सहभागी होत असतात. एक हा एक नवीन बदल या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि यात्रे दिवशीसुद्धा गावकरी मंडळी खोबरावाड्या खोबरामेंढा वासियेच्या वतीने आजूबाजूचे नागरिक दानधर्म करतात आणि त्यांच्यामार्फत आम्ही या ठिकाणी मोठी भव्य दिव्य भोजनाची पण व्यवस्था आम्ही करतो.
खालीपासून न्या ना कळसापर्यंत वरती. खालून खालून खालून.
आणि बरेच लोक या ठिकाणी पाच हजार सहा हजार लोक जेवण करून जातात.
आता सर, आम्ही येताना बघितलं की अत्यंत दुर्गम भागामध्ये हे मंदिर आहे.
डोंगर वगैरे काढा.
निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे मंदिर आहे. या मंदिराकरता प्रशासनाचा, सरकारचा तुम्हाला काही उपयोग होतो का? काही मदत करतात का?
हो, प्रशासनाचा बराच आम्हाला या ठिकाणी विकासासाठी मदत मिळत असते.
तुम्ही फिरवा ना, होईन कोणी डोंगर असं फिरवल्यावर.
पर्यटन निधीमधून आम्हाला या ठिकाणी भरपूर निधी आजपर्यंत मिळालेला आहे.
नाही, यायच्याकडे यायच्याकडे तुम्ही कॅमेरा फिरवा, त्याइले नको फिरवा.
जे आपण बघताय मंदिर आणि हे आपण जे बसलेलो आहोत हे पटांगणसुद्धा दोन हजार बारा तेराच्या दरम्यान आम्हाला या ठिकाणी पहिल्यांदा अठ्ठेचाळीस लाख रुपयाची शासनाची निधी मिळाली आणि टेंडरमार्फत या ठिकाणी भव्यदिव्य या ठिकाणी मंदिर उभं आहे, सभागृह उभं आहे आणि परिसरातील या ठिकाणी जे लोकांना हिंडण्या फिरण्यासाठी बसण्यासाठी ओट्यांची व्यवस्था, टाईल्स वगैरे, गट्टू वगैरे या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात लावण्यात आलेले आहेत आणि पाणीसुद्धा या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हं. तो आजूबाजूचा परिसर बघून आमच्या लक्षात आलं की तुमची विश्वस्त आणि तुम्ही या मंदिराकरता खूप मेहनत घेत तर आहातच. आणि आम्ही असं ऐकलं आहे की वन विभागाचं एक फॉरेस्ट डिपार्टमेंटचा एक बगीचा इथं साकार होत आहे, तो कशा प्रकारचा आहे?
तो त्यांनी आमच्या ज्या मंदिराला साडेपाच एकर जमीन शासनाने प्रदान केलेली आहे. तर आमचं सीमांकन झालेलं नव्हतं.
हं.
तर त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्हाला या ठिकाणी आम्ही नव्वद लाखाचा जवळपास एक गार्डन आपण या ठिकाणी मंजूर केलेलं आहे, तेव्हा तुम्ही पहिले सीमांकन करा आणि तुमच्या जागेत आम्ही ते बांधणार नाही आहोत, ते फॉरेस्टच्या जागेमध्ये बांधणार आहेत.
अच्छा,
तर त्यावर्षी आम्ही यावर्षी ते सीमांकन केलं आणि शासनाने आम्हाला पंचवीस लाखाचा वालकंब निधी पण दिलेला आहे आणि त्यांचं काम सुरू आहे.
म्हणजे फार मोठा हा प्रकल्प आहे बगीचाचा.
हां, फार मोठा प्रकल्प आहे. आता ते वन विभागाचं फा प्रकल्प असल्यामुळे ते कधी तडीस देतात त्याची आम्हाला आतापर्यंत कल्पना नाही आहे, पण ते लवकरच होईल अशी आशा आहे.
आम्हाला अशी आम्हाला आणि ठीक आहे, खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही माहिती दिल्याबद्दल. आम्ही आणखी रामनवमीच्या दिवशी येऊ आणि आमचं चॅनल या रामनवमीच्या यात्रेचं कव्हरेजसुद्धा करणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
ठीक आहे, धन्यवाद.